नमस्कार, मी क्षितिजा. आपल्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आले आहे यशोदा ज्वेलर्समध्ये. इथे आपण खूप सुंदर सुंदर अतिशय उत्तम श्रींचे अलंकार पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता आजचा आपला नवीन व्हिडिओ सुरू करूयात.
नमस्कार, यशोदा ज्वेलर्समध्ये आपण सर्वांचे हार्दिक स्वागत. यावर्षी आपण गौरी गणपतींचे असंख्य दागिने घेऊन आलेलो आहोत. तर आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात.
आता आपण बघूया तिथे श्रींच्या चांदीच्या दागिन्यांची काय काय व्हरायटी आहे ते. आता मला सांगा तुम्ही आपल्याकडे श्रींच्या दागिन्यांची काय काय व्हरायटी आहे?
तुम्हाला एक अंदाज येण्यासाठी आपण श्रींना श्रींच्या दागिन्यांनी सजवलेलं आहे.
खूप छान.
हा आहे श्रींचा मुकुट, खूप छान आणि सुबक आहे.
ओके,
हे श्रींची सोंड, हे आहे कर्णफुले श्रींचे, हे परशु आणि हे त्रिशूल.
खूप सुंदर. अतिशय कोरीव आहे काम कर्णफुलांवरती केलेलं.
हो,
सोंडपट्टीही अतिशय खूप छान आहे, खूप सुंदर आहे. मुकुट जो आहे त्याच्यावरही छान कोरीव काम केलेलं आहे चांदीचं आणि प्रत्येक डिझाईन अगदी व्यवस्थित दिसते आहे.
जास्वंदीच्या फुलांचा हार आहे, खूप छान आहे. असं तुम्हाला कुठं बघायला पण नाही भेटणार. आणि हे फुले, हे हार आहे, हे जास्वंदीचं फूल आहे.
ओके. इथे ज्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत, जे काही दागिने आहेत, चांदीच्या वस्तू आहेत, त्याची खूप सारी व्हरायटी यशोदा ज्वेलर्समध्ये आपल्याला बघायला मिळेल. आपण नक्की एकदा दुकानाला भेट द्या.
हे कापूर आरती आहे, हे विड्याचं पान आणि सुपारी, हे पंचामृताचं भांड आहे, हो पंचपाळं.
सुंदर. पंचपाळा,
आणि हे कलश आणि नारळ ठेवलेलं आहे.
कलश आणि नारळ.
हे 21 मोदकांचा नैवेद्य ठेवलेला आहे देवाला.
हो, हे केळाचं पान आहे चांदीचं आणि त्याच्यावरती मोदक आहेत.
21 मोदकाचा मोदक आहे.
21 मोदक आहेत हे. खूपच सुंदर आहेत. हे पूजेचं सामान आहे, याच्यामध्ये आपल्याला कुंकवाचा करंडा बघायला मिळेल. दोन दिवे आहेत इथे. एक गुलाब अत्तरदाणी आहे, परत वाटी चमचा आहे, निरंजन आहे.
निरंजन आहे, निरंजन मॅडम सांगा ते कर.
अतिशय सुंदर अशी हे तामण आहे पूजेचं.
यावर्षी सर आपल्याकडे चांदीमध्ये ऊस आणि केळीचे कुंड हे दोन नवीन व्हरायटी आलेली आहे. त्याचप्रमाणे इथं केवड्याचं पान आहे, मूषक आहे, अगरबत्तीचं स्टँड आहे.
याच्यामध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारची जास्वंद फुलं आहेत मॅडम.
अतिशय सुंदर वेगवेगळ्या प्रकारचे जास्वंदाचे फुल इथे अवेलेबल आहेत. अतिशय हुबेहूब प्रकारे त्यांनी बनवलेलं आहे. लहान मोठी साईज इथे अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि खरा खरा फुलासारखं बनवलेलं आहे हे. एक केवड्याचं पान हे 1 फुटाचं आहे. ही साईज बाहेर मिळत नाही कुठे, ही रेअर आहे साईज. आणि याला हात लावला तर हे अगदी खरं आहे असं वाटतं. आणि साईडच्या काठा जशा टोकदार असतात ते त्याच प्रकारचं स्ट्रक्चर त्याला दिलेलं आहे. हे खूप सुंदर आहे. आपण आता पुढे जाऊयात आणि अजून काय काय व्हरायटी आहेत त्या बघूयात. गणपतीसमोर फळ ठेवण्यासाठी किंवा एखादं डेकोरेटिव्ह पदार्थ ठेवण्यासाठी इथे छान छान चांदीच्या उरली पण अवेलेबल आहेत.
ही आहे उरली मोठी, त्याच्यात तुम्ही मोदक पण नैवेद्यासाठी ठेवू शकतात किंवा फळं फुलं असं सजावटीसाठी ठेवू शकतात. आणि एकदम सुबक आणि नवीन प्रकारचे आलेले आहेत. तुम्ही बघू शकतात किती सुंदर आहे, दोन प्रकारचे मस्त आहे असे ते.
याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साईज अवेलेबल आहेत. आत खूप छान डिझाईन केलेले आहेत, अतिशय सुंदर दिसतात. मॅडम, आता मला सांगा, ही सगळ्यात लहान साईज आहे, त्याची प्राईस काय आहे?
याची प्राईस मॅडम साधारण 15,000 आहे.
ओके.
याची प्राईस आहे 20,000 साधारण. तसं ते वजनावर असतं. आणि याची पण 20,000 रुपये, 20 ते 25,000 रुपये प्राईस आहे.
ओके, म्हणजे हो, असं म्हणतात की घरामध्ये भरीव मूर्त्या ठेवलेल्या अतिशय चांगल्या असतात.
जसं वजन तसं प्राईस असतं त्याच्यावर.
तर यांच्याकडे अतिशय सुंदर सुंदर लहान तरीही कोरीव मूर्त्या अवेलेबल आहेत. आपण बघू शकता इथे खूपच सुंदर सुंदर व्हरायटी आहे. मूर्ती लहान आहे तरीही अतिशय कोरीव आणि डिटेल्डमध्ये तिचं काम केलेलं आहे. खूप सुंदर आहे. लहान साईजपासून मोठ्या साईजपर्यंत इथे आपल्याला मूर्तींचे प्रकार अवेलेबल आहेत. याच्यामध्ये आपल्याला महालक्ष्मीची मूर्ती आहे, अन्नपूर्णेची मूर्ती आहे, बाळकृष्णाची मूर्ती आहे, दत्तांची मूर्ती आहे, तुळजापूर मातेची मूर्ती आहे.
दत्ताची.
अशा भरपूर प्रकारच्या मूर्त्या आपल्याला इथे बघायला मिळतात. श्रींची खूप सुंदर मूर्ती आहे, हातात कमळ आहेत आणि ते इतके छान कोरीव काम केलेलं आहे त्याच्यावरती, खूप सुंदर दिसतात. मॅडम, याची प्राईस सांगा मला.
मॅडम साधारण 5,000पासून तर 20,000 25,000पर्यंत ते 40,000पर्यंत आपल्याकडं मूर्त्या अवेलेबल आहे. आणि जसं वजन आहे तशी प्राईस असते त्याची.
प्रत्येक आकाराची मूर्ती आपल्याला इकडे पाहायला मिळणार आहे. खूप सुंदर मूर्ती आहेत, लहान आहेत पण इतक्या कोरीव आहेत. त्यांच्या समोरचा मूषकही अगदी कोरीव केलेला आहे. हा छोटासा चौरंग आहे, याच्यावर श्रींची मूर्ती ठेवलेली आहे. याचं टोटल बजेट?
त्याचं 8 ते 8,500पर्यंत जातं दोन्ही मिळून, गणपती आणि चौरंगाचं.
गणपती आणि चौरंग दोन्हीही मिळून 8,000पर्यंत याची प्राईस जाते.
आणि चौरंगही अतिशय छान तयार तयार केलेला आहे. खूप छान घडवण्यात आलेला आहे. इथे खूप साऱ्या दिव्यांच्या छान छान व्हरायटीज अवेलेबल आहेत. आता आपण त्या बघूयात. आपल्याला दररोजच्या वापरात दिवे लावायला लागतात गणपतीपुढे, देवापुढे, पण जर त्यात चांदीचा दिवा असेल आणि तो इतका छान असेल तर बातच और आहे. तर आपण आता त्याच्याकडे वळूयात.
हा नंददीप दिवा आहे. हा पंचमुखी दिवा, हा देवदास दिवा.
त्यातही जो हा आहे त्याच्यावर छान अँटिक डिझाईन केलेला आहे. खूप सुंदर, छोटा पण अतिशय सुंदर आणि रेखीव डिझाईन असलेला हा दिवा आहे. त्याच्यानंतर हा देवदास दिवा आहे. हा चांदीचा आहे. अतिशय सुंदर पाकळ्यांचं डिझाईन याच्यावर केलेला आहे. फॅन्सी दिव्यांमध्ये हाही एक प्रकार आहे. खाली कमळाची डिझाईन आहे. हेवी आहे थोडासा, दिवसभर तेवत राहणारा दिवा आहे. याच्यात बाकीही व्हरायटी आहेत. याच्यामध्ये हा पंचज्योत दिवा आहे. हा पंचज्योत दिवा आहे. त्याच्यात ही मोठी साईज आहे. याच्यावर छान मोराची डिझाईन केलेली आहे. 5 वाती लावण्यासाठी वेगवेगळे खाचे आहेत 5. कमळाचं डिझाईन कोरलेलं आहे. त्याच्यामध्येही व्हरायटीज आहेत. त्याच्यामध्ये सायझेस आहेत. ही त्यातली मीडियम साईज आहे. हीही खूप सुंदर आहे. आता आपण याच्या प्राईसकडे वळूयात. हा सगळ्यात मोठी साईज आहे. यांच्याकडे 2000 to 5000 म्हणजे 2000पासून ते 5000पर्यंत प्राईसचे दिवे अवेलेबल आहेत. हे उदबत्ती घर आहे, छोटंसं आणि छान फुलाची नक्षी आहे याच्यावरती. हे याच्यातही व्हरायटीज इकडे अवेलेबल आहेत. दिव्यांच्या खूप साऱ्या व्हरायटीज इथे अवेलेबल आहेत. दुकानाला एकदा नक्की व्हिजिट करा. आता आपण वळूयात गणपती बाप्पांच्या आवडत्या खाद्याकडे. आपण बघूयात आता यांच्याकडे चांदीचे इतके सारे मोदकाचे प्रकार आहेत. गणपती बाप्पांचं आवडतं खाद्य असलेले मोदकांचे, चांदीच्या मोदकांचे यांच्याकडे अनेकोअनेक प्रकार अवेलेबल आहेत. तुम्ही इथे बघू शकता मोठ्यापासून लहानापर्यंत किती साऱ्या सायझेस इथे अवेलेबल आहेत. आणि चक्क म्हणजे हा मोदक अक्षरशः 101 रुपयाचा आहे. आणि 101 रुपयापासून ते 21,000 रुपयापर्यंत मोदकांचे रेट इथे चालू आहेत. आणि खूप सुंदर सुंदर आणि अतिशय हेवी वजनाचे मोदकही इथे अवेलेबल आहेत. अगदी या छोट्याशा साईजपासून मोठ्या साईजपर्यंत मोदक इथे अवेलेबल आहेत. 21 मोदकांचा सेटही अवेलेबल आहे. हाही अतिशय सुंदर आहे. कलशांच्या लहानापासून मोठ्यांपर्यंत अतिशय वेगवेगळ्या व्हरायटीज इथे अवेलेबल आहेत. मॅडम आता आपल्याला त्याचा प्राईस सांगते. मॅडम, म्हणजे प्राईस सांगा.
हा कलश जर पाहिला तर हा साधारणतः 3500 रुपयेचा आहे. 3500पासून ते 21,000पर्यंत आपल्याकडं कलशमध्ये व्हरायटीज अवेलेबल आहेत. काही प्लेनमध्ये आहेत तर काही डिझाईन्समध्ये आहेत. तुम्ही बघू शकता. हा साधारणतः तुम्हाला बसेल 5000पर्यंत.
छान नक्षीकाम केलेलं आहे, कोरीव काम केलेलं आहे.
लहानात आणि मोठ्यांमध्ये दोघांमध्ये अवेलेबल आहे. इथे छान लक्ष्मीच्या आकृती कोरलेल्या आहेत. अतिशय सुंदर आणि वेगवेगळ्या आकाराची, रंगाची कर्णफुले इथे अवेलेबल आहेत. मॅडम, याची काय प्राइस आहे?
साधारणतः ते 3000 रुपयेपर्यंत बसतात.
ते चांदीच्या कमळांच्याही खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. लहानपासून मोठ्यापर्यंत अगदी वेगवेगळ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. मॅडम, यांची काय प्राइस स्टार्ट होते?
300 रुपयेपासून ते 3000 रुपयेपर्यंत कमळाची फुलं आपल्याकडे अवेलेबल आहेत.
शुद्ध चांदीमध्ये इथे समयाही अवेलेबल आहेत. अगदी लहान लहान साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या हव्या तशा साईजच्या समया इथे अवेलेबल आहेत. ही त्यातली सगळ्यात लहान साईज आहे. याची जोडी साधारण 8,000 रुपयापर्यंत जाते. आता आपण मोठ्या साईजच्या समया बघूयात. मॅडम, याची काय जाते प्राईस ते सांगा. त्याची प्राईस काय जाते?
साधारणतः 40,000 रुपयेपर्यंत बसेल.
ओके. आणि ही त्यातलीच लहान साईज आहे, थोडीशी लहान आहे. मॅडम, याची काय प्राईस आहे?
30,000 रुपयेपर्यंत याची प्राईस बसते.
गौरी आणि गणपतींसाठी लागणारे वेगवेगळ्या आकाराचे मुकुटही इथे अवेलेबल आहेत. त्यातली सगळ्यात लहान आणि सगळ्यात मोठी साईज इथे अवेलेबल आहे. इव्हन गणपती मंडळांसाठी, गणपतीच्या मूर्तींसाठी, मोठ्या मोठ्या मूर्तींसाठी लागणारे मुकुटही इथे अवेलेबल आहेत. तर आता आपण त्याच्या प्राईसकडे वळूया.
या साईजचा मुकुट पाहिला तर साधारणतः 1200 रुपयेपर्यंत बसतो. ते 1200 रुपयेपासून ते साधारणतः 20,000 रुपयेपर्यंत आपल्याकडे मुकुट अवेलेबल आहेत.
अगदी लहान भरीव मूर्तीपासून ते मोठी गोल्ड प्लेटेड मूर्तीपर्यंत मूषक महाराजांच्या मूर्ती इथे अवेलेबल आहेत. बघू शकता, अतिशय सुंदर आणि किती छान काम केलं आहे याच्यावरती. ही भरीव मूर्ती आहे. मॅडम, याची प्राईस काय आहे?
3000 रुपयेपर्यंत बसेल.
आणि ही त्यातलीच चांदीची मूर्ती आहे, ही पोकळ आहे. मॅडम, याची काय प्राईस आहे?
4000 रुपयेपर्यंत बसेल.
4000 रुपयाची प्राईस आहे. अतिशय सुंदर आणि कोरीव काम याच्यावर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती डिटेलमध्ये काम केलेलं आहे. छोटी मूर्ती आहे तरीही काम फार सुंदर आहे. गोल्डचं छान प्लेटिंग याच्यावर केलेलं आहे. याची काय प्राईस आहे?
1000 रुपयेपर्यंत बसेल ही.
शुद्ध चांदीचे प्रत्येक पूजेला लागणारं असं हे ताम्हण आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 दिवे आहेत, करंडा आहे, पंचपाळा आहे, चांदीची पळी आहे आणि ही अत्तरदानी आहे. हे पूर्ण आपल्याला 45,000मध्ये मिळणार आहे. अतिशय सुंदर, हेवी आणि शुद्ध चांदीचे आहेत हे. अतिशय सुंदर घरातल्या मूर्त्यांसाठीचे हे हार आहेत. हे तोरण आहे घरातल्या मंदिरांसाठी.
लावण्यासाठी. हा जास्वंदाचा हार आहे. याच्यातली मोठी साईजही इकडे अवेलेबल आहे. मॅडम, याच्या प्राईस सांगा मला की साधारण काय रेंज आहे?
1500पासून ते 30,000 रुपयेपर्यंत हारांचे अवेलेबल आहे.
लहान साईजपासून मोठीच्या मोठी आपल्याला साईज व्हेरिएशन्स आपल्याला अवेलेबल आहेत. आणि त्यातही सगळ्यात मोठा हार मंडळांच्या मूर्त्यांसाठी घडवण्यात आलेला हा हार आहे. अतिशय सुंदर आहे, छान नक्षीकाम केलेलं आहे. मंडळांच्या मूर्त्या जशा मोठ्या मोठ्या असतात त्याचप्रमाणे त्यांना शोभेल अशा जाडीचा हा हार केलेला आहे. ओके, हा 30,000पर्यंत बसतो. आणि त्यांच्याकडे सगळ्यात लहान हार 1,500 रुपये ते सगळ्यात मोठा हार 30,000 रुपयापर्यंत अवेलेबल आहे. इथे सुंदर सुबक अशा गणपतीच्या मूर्तीही आपल्याला गोल्ड प्लेटेडमध्ये बघायला मिळतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.